नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तर बंगालच्या उपसागरात एक कमी दाब क्षेत्रात तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया येत्या चोवीस तासात आपल्याला गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटावरती भाग, साताऱ्याच्या घाटावरती भाग, पुणे घाट, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार आणि बऱ्यापैकी भागात चांगला असं पाऊस दिसत आहे. तर याच काळात आपल्याला यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, जालनाचे का भाग, छत्रपती संभाजीनगरचे का भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता बनत आहे. तर याच काळात आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगरचे काही भाग या ठिकाणी सुद्धा आपल्याला हल हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये आपल्याला क्वचित हलक्याशा पाऊस होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी जास्त काय पाऊस दिसत नाही आपल्याला. तर एकंदरीत महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला पुन्हा आपल्याला पावसाची शक्यता बनत आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.